नमस्कार मुलांनो, इयत्ता चौथी, विषय आहे परिसर अभ्यास भाग एक. पाठाचे नाव आहे नकाशा आणि खुणा. या पाठाचा आज आपल्याला स्वाध्याय पाहायचा आहे. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. आकडा अ, मानवनिर्मित गोष्टींसाठी साधने कोठून उपलब्ध होतात? उत्तर पहा, मानवनिर्मित गोष्टींसाठी साधने निसर्गातून उपलब्ध होतात. पुढचा प्रश्न, कोणते घटक नकाशात दाखवले जात नाहीत, त्याचे कारण काय? उत्तर, नकाशात एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलणारे घटक दाखवले जात नाहीत. उदाहरणार्थ प्राणी, पक्षी, माणसे, रस्त्यावरून जाणारी वाहने इत्यादी घटक नकाशात दाखवले जात नाहीत. तसेच एका जागेहून दुसऱ्या जागी हलणारे घटक परिसरात विशिष्ट ठिकाणी सातत्याने आढळत नाहीत, त्यामुळे असे घटक नकाशात दाखवले जात नाहीत. पुढचा प्रश्न पाहूया. परिसरातील घटक नकाशात दाखवताना कशाचा वापर करतात? उत्तर, परिसरातील घटक नकाशात दाखवताना दिशा, सूची, शीर्षक व प्रमाण यांचा वापर करतात. पुढील प्रश्न पाहूया. अ व ब पैकी कोणता नकाशा पूर्ण आहे? अपूर्ण नकाशात कोणत्या गोष्टी नाहीत त्या नोंदवा. या ठिकाणी पहा, एका बाजूला अ नकाशा आहे, दुसऱ्या बाजूला ब नकाशा आहे. दोन्ही नकाशांचे निरीक्षण करा आणि यामध्ये पूर्ण नकाशा कोणता दिसतोय पहा आणि अपूर्ण नकाशा कोणता दिसतोय ते पाहूया. या ठिकाणी अ नकाशा पहा. अ नकाशामध्ये आपल्याला काय काय दिसतंय? वर नकाशाचं शीर्षक आहे यवतमाळ जिल्हा तालुके. त्यानंतर डाव्या बाजूला आपल्याला दिशा पण दिसतात. त्यानंतर जर आपण खाली पाहिलं तर आपल्याला प्रमाण दिसतंय, किलोमीटर लिहिले बघा डाव्या कोपऱ्यात, ते प्रमाण आहे. आणि उजव्या बाजूला सूची पण दिसते आपल्याला. आता आपण ब नकाशाकडे पाहूया. पहा, आता ब नकाशामध्ये शीर्षक आहे. या ठिकाणी आपल्याला ब नकाशामध्ये दिशा दिसत नाहीत आणि त्यासोबत प्रमाण पण कुठे दिसत नाही. मग आता आपण उत्तर काय लिहिणार आहोत पहा.
अ व ब नकाशांपैकी अ हा नकाशा पूर्ण आहे आणि ब या अपूर्ण नकाशात दिशा, सूची व प्रमाण या गोष्टी नाहीत. तर मुलांनो, स्वाध्याय तुम्हाला समजला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, अभ्यास करा. धन्यवाद.